नमस्कार, आज आपण ओरिओ बिस्कीट पासून मोदक बनवूया. गणेश चतुर्थी स्पेशल असे हे मोदक. हे 2 पॉकेट मी ओरिओ बिस्किट घेतलेले, डेसिकेटेड कोकोनट, थोडासा दूध, कंडेन्स मिल्क आणि मी बिस्किटची क्रीम काढून घेतलेली आहे. ती कशा प्रकारे काढली ती पहा. बिस्किटचे 2 पार्ट करून घ्यायचे आणि मध्ये जी व्हाईट क्रीम असते ती काढून साईडला, आणि ती क्रीमचा वापर आपण स्टफिंगसाठी करायचा आहे. आणि आता ही बिस्किट ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. बघा, आता बिस्किट आता मिक्सरला आपण वाटून घेऊया. सगळी बिस्किट थोडेसे बारीक तुकडे करून असे मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि बारीक असं वाटून घ्यायचंय. बिस्किटचे तुकडे करून घेऊया असे आणि वाटून घेऊया मिक्सरला. बघा, असे तुकडे करायचे. आणि आता बघा, हे मिक्सरला मी बिस्किटही वाटून झालं आणि मधली क्रीम आहे जी काढून घेतलेली व्हाईट वाली ती मिक्स करून घ्यायची व्यवस्थित अशी. आणि त्यामध्ये थोडासा डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचा, 1 चमचा एवढा. आणि मी थोडंसं कंडेन्स मिल्क घालणार आहे, ऑप्शनल आहे. आणि तुम्ही डेसिकेटेड कोकोनट नसेल तर मिल्क पावडर घालू शकता. आणि कंडेन्स मिल्कची जर स्वीटनेस पाहिजे असेल तर तसाही क्रीम ही गोडच असते आणि अगदी ती 2 ते 3 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटं एवढाच वेळ लागतो ह्या रेसिपीला बनवायला आणि गॅस न लावता ही बनवून घ्यायची आहे. आता बिस्किटच्या पावडरमध्ये अगदी जरासं म्हणजे 1 चमचा एवढं दूध घालून अगदी मस्त असं मळून घ्यायचंय आणि त्याचा व्यवस्थित असा गोळा तयार करायचा आहे. दूध जास्त घालायचं नाही कारण बिस्किटामध्ये पण साखर असते, ती दूध घातल्यानंतर मऊ होते, त्यामुळे 1 चमचा घालून मी हे मळून घेतलेलं आहे मस्त. आता 2 छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि असे दोन्ही गोळे छोटेसे गोळे असे प्रेस करून घ्यायचे, त्यामध्ये हा स्टफिंग भरून घ्यायचा व्हाईट वालं जे क्रीमचं बनवलेलं आहे. आणि मस्त असा हा बघा मस्त असा जास्तीचा आहे ते पीठ काढून घ्यायचंय आणि मस्त असं हे आपलं मोदक तयार झालेला. आता दुसऱ्या पद्धतीने पण बनवून बघूया. गोळा एक घ्यायचा आणि मध्ये व्यवस्थित असा साचा बंद करायचा आहे आणि असा व्यवस्थित मध्ये भरून घ्यायचा आहे, प्रेस करून घ्यायचा आहे, दाबून भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्टफिंग व्हाईट वाला भरून घ्यायचंय. अशा प्रकारे दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि कमेंट्स करून नक्की सांगा. बघा मस्त असे हे ओरिओ बिस्किटचे मोदक, चॉकलेट मोदक तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवा. गणपती 2 दिवसावर आलेलेच आहे, तर अशा प्रकारे बनवा आणि गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.